शेतकरी बांधवांना आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आज आपण आपला 9 HPचा बॅक रोटरी powerweeder दिलेला आहे. तर जाणून घेऊ शेतकऱ्याकडून की तुमचं गाव कोणतं, नाव काय वगैरे सांगा. तर तुमचं नाव काय?
महादेव देवीदास गीते, राहणार वंजारवाडी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड, तालुका कंधार इथून आलेले शेतकरी, त्यांनी घेतलेलं आहे. लवकरच त्यांनी जे
आमचं कंधार तालुका, जिल्हा नांदेड, राहणार शेलाळी. आम्ही मशीन घेतली आहे पहिलं, तर नंबर एक चला मशीन आहे, खास मशीन आहे. त्या आमच्या संपर्कामध्ये आम्ही सोरला वडवणीला घेऊन आले आहे. 9 HP आम्ही मशीन आज खरेदी केली आहे.
पहिले ह्यांच्याकडे आपली पेट्रोल मशीन 6 HPची होती, तर आज त्यांच्याच गावात आपण 9 HP back rotor दिलेली. तर ही मशीन तुम्ही घेतली स्वतः, तर काम काय करणार आहात मशीनचं? मशीन
तर ते हळदीसाठी आपल्याला माती लावणे, कापसामध्ये वखर हाणणे, रोटर करणे, इतर कामे असे या मशीननं सोप्या पद्धतीनं कामं होऊन जातात. हे आम्ही पाहुण्याकडून माहिती घेतली, कारण पाहुण्याकडे मशीन होती, त्याच्यामुळे ते पाहुण्याकडून मग वडगावमध्ये आलो आम्ही आज वडवणीमध्ये.
हा, वडवणीमध्ये आलेत, मशीन घेतली आहे. तर तुमच्या गावामध्ये म्हणजे माती वगैरे लावायला मशीन कोणत्या कोणत्या काम करतात किंवा कशी बेजारी निघते, बैलाने कसं काय करतात?
बैलाची लई तंद आहे, म्हणजे बैल वगैरे भेटत नाहीत, तर शेतातली कामंसुद्धा अपुरी राहतात. त्याच्यासाठी हे मशीन हळदीसाठी काम करते, माती लावते फास्ट, त्याच्यासाठी हे मशीन घेणं योग्य आहे.
तर तुमच्या इकडं पीक जास्त कोणतं आहे आणि तुम्ही ह्या मशीनने जास्त कोणतं काम करणार आहात?
आम्ही शेताकडे म्हणलं तर हळद आणि कापास दोनच वस्तू जास्त आहेत, ऊस तेवढ्या प्रमाणात नाही आमच्याकडे.
तर हे मॉडेल जे आहे 9 HP मध्ये बॅक रोटरी असल्यामुळे तुम्ही उसाला, हळदीला, केळीला माती लावू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.